नमस्कार मैत्रिणींनो, Being Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आपल्या घरासाठी आपण खूप साऱ्या वस्तू विकत घेतो, मग त्या ऑनलाईन असू देत किंवा ऑफलाईन. घेताना आपण ती वस्तू व्यवस्थित सगळं पाहूनच विकत घेतो, पण ज्यावेळेस आपण ती वस्तू वापरायला लागतो त्यावेळेस त्याचे फायदे तोटे आपल्या जास्त चांगले लक्षात येतात. तर आज देखील आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काहीशा मी विकत घेतलेल्या वस्तू तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्याच्या फायद्या तोट्यासह, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस या वस्तू विकत घ्यायला जाल त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तुमच्या फार उपयोगाला येतील. सुरुवात करूयात पोळपाट लाटणं ठेवण्याच्या या ऑर्गनायझर पासून. खरं तर अत्यंत उपयोगी ऑर्गनायझर आहे हा, प्रत्येक घरामध्ये असायलाच हवा. स्टील पासून बनलेला आहे आणि पोळपाट लाटण्याबरोबरच इतर गोष्टी जसं की आपला तवा, चॉपिंग बोर्ड आपण ऑर्गनाइज करू शकतो. पाठीमागे हुक दिलेले आहेत, भिंतीवर सुद्धा हा अडकवता येतो. उत्तम आहे, पण काही गोष्टी मला खटकल्या, जसं की पोळपाटाची साईज जर मोठी असेल तर ते मात्र यामध्ये बसत नाही, अशा पद्धतीने ते कलंडतं. आणि जरी बसलं तरी सुद्धा इतकं अधांतरी बसतं की थोडा जरी धक्का लागला ना तरी सुद्धा ते कलंडतं, हे अशा पद्धतीनं. आणि जनरली आपल्या घरामध्ये मोठेच पोळपाट लाटणे असतात. याचबरोबर तुमचा जर तवा देखील आकाराने मोठा असेल तर तो देखील यात बसत नाही. म्हणजे माझा आधीचा जो तवा होता तो छोटा होता, व्यवस्थित बसायचा, पण आता हा जो दुसरा तवा आहे तो मोठा आहे, तो अजिबात यामध्ये बसत नाही, तो देखील पोळपाटासारखाच असा कलंडतो. या ऑर्गनायझरचा पुढचा आणि मागचा दोन्ही सेक्शन आकाराने सेमच आहेत, त्यामुळे कोणत्याही सेक्शनमध्ये तुम्ही ठेवा तवा किंवा पोळपाट सुद्धा व्यवस्थित बसत नाही. पण माझा चॉपिंग बोर्ड मात्र लहान आहे, त्यामुळे तो यामध्ये व्यवस्थित बसतो. तुमचा जर मोठा असेल तर तो देखील यात बसणार नाही. पण तरीही हा ऑर्गनायझर गरजेचा आहे, त्यामुळे मी सगळ्या वस्तू मॅनेज करते. म्हणजे चॉपिंग बोर्डच्या आधाराने तवा अशा पद्धतीने बसवते आणि पोळपाट देखील त्याला पाठीमागे असा लाटण्याचा आधार देते, असं तिरकं लाटणं त्याच्या पाठीमागे खोचते, म्हणजे त्या लाटण्याचा आधार पोळपाटाला मिळतो आणि ते देखील व्यवस्थित सरळ राहतं. मला तरी वाटतं या ऑर्गनायझरमध्ये साईजचा ऑप्शन नसावा, एकाच साईजचा हा ऑर्गनायझर असेल. त्यामुळे तुम्ही जर असा ऑर्गनायझर घेणार असाल आणि तुमचं पोळपाट किंवा तवा मोठा असेल तर या प्रकारची ऍडजस्टमेंट मात्र करावीच लागेल.
ही आहे मातीची हंडी, जी मी अमेझॉनवरून फक्त 300 रुपयाला घेतली होती. दिसायला खूप छान, जाड आहे, वजनाने देखील जड आहे. त्यामुळे घेतल्यानंतर मला असं वाटलं की निदान वर्षभर तरी मी यामध्ये स्वयंपाक करू शकेन. पण झालं असं की 3 महिनेच फक्त मी यामध्ये स्वयंपाक केला आणि 3 महिन्यातच त्याला पाठीमागच्या साईडनं त्याच्या बेसला क्रॅक्स गेले. पण तरीही याच क्रॅक्सवरती मुलतानी माती लावून मी ही हंडी पुन्हा 1 महिना वापरली देखील, पण तरी देखील त्या क्रॅक्समधून हळूहळू पाणी गळतच राहिलं आणि मग शेवटी मी कुकिंगसाठी ही हंडी वापरणं बंद केलं. मग आता सगळीच मातीची भांडी खराब असतात का? तर असं अजिबात नाही. पण जर तुम्ही ऑनलाईन घेत असाल तर एकदा रिव्ह्यूज नक्की चेक करा आणि ऑफलाईन एखाद्या दुकानातून जर घेत असाल तर चांगलं व्यवस्थित दुकान बघून मगच खरेदी करा. जसं की हा तवा मी दुकानातूनच घेतला होता, पण या तव्याचा एक्सपिरियन्स माझा खूप छान आहे. खूप दिवस झाले मी वापरते आहे, पण तो अगदी उत्तम आहे. या अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या बरण्या डीमार्टमध्ये 30 रुपयाला मिळतात. दिसायला आकर्षक, ट्रान्सपरंट, त्यामुळे त्या लगेच डोळ्यात भरतातही आणि किंमतही कमी असल्यामुळे मीही त्या लगेच घेतल्या. याची ग्लास क्वालिटी खूप उत्तम आहे, जाड आहे, पण यात प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे? याच्या झाकणात. हे झाकण रबरचं आहे, फ्लेक्झिबल आहे, पण तरीही क्वालिटी मात्र याची चांगली नाही. मी 6च महिने झालं या बरण्या वापरते आहे, पण त्यातल्या एकाचं झाकण अशा पद्धतीने चिरलेलं आहे, लगेच खराब देखील झालं आणि हे रिपेअर देखील करता येण्यासारखं नाहीये. म्हणजे झालं ना, आपली बरणीच संपूर्ण खराब झाली. बरं, झाकण तर खराब झालंच, पण याही पेक्षा अजून एक गोष्ट मला एक जाणवली, ती म्हणजे यामध्ये जर आपण ड्राय आयटम जर कोणते स्टोअर केले ना तर ते काढायला अगदी इझी पडतात. म्हणजे अशा पद्धतीने ते आपण काढू शकतो. पण असं लोणचं वगैरे स्टोअर केलं किंवा एखादा पदार्थ जो आपल्याला चमच्याने काढायचा आहे त्यावेळेस मात्र प्रॉब्लेम येतो. म्हणजे याचं तोंड एवढं छोटं आहे की चमचा यामध्ये व्यवस्थित बसतच नाही. त्यामुळे जर तुम्हाला आता छोट्याच बरण्या हव्या असतील तर हा एक ऑप्शन उत्तम आहे. या बरण्या देखील डीमार्टमध्येच मिळतात. त्यांचं तोंड बऱ्यापैकी मोठं आहे आणि झाकणाची क्वालिटी सुद्धा उत्तम आहे, लगेच खराब होणार नाही. वुडन चॉपिंग बोर्ड खूप जण वापरतात, रेकमेंड करतात, छान आहेत. मी देखील गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून हा माझा चॉपिंग बोर्ड वापरते आहे, पण तरीही मी सांगेन वुडन चॉपिंग बोर्डचं लाईफ जास्त नसतं आणि त्याला मेंटेनही करावं लागतं. म्हणजे आपण एखादा पदार्थ जर याच्यावरती कट केला तर याच्यावरती स्क्रॅचेस पडतात आणि मग तो लवकर खराब होतो. त्याचबरोबर थोडा जरी पाण्यामध्ये तो राहिला किंवा कधी कधी असं होतं आपण गडबडीत असतो, आपल्याला पटकन चॉपिंग बोर्ड वापरल्यानंतर स्वच्छ करायला जमत नाही, मग अशा वेळेस काय होतं, त्याचं जे लाकूड असतं ते खराब होत जातं. जसं की तुम्हाला इथे दिसत असेल, मी एवढा मेंटेन करते तरी सुद्धा याच्या खाली बेसला थोडासा असा काळा रंग आलेला आहे आणि तो आता अजिबात निघत नाहीये. म्हणजेच काय, तर हे मेंटेन करावे लागतातच, शिवाय थोडा जरी हलगर्जीपणा आपल्याकडून झाला तर त्याचं लाईफ कमी होतं. मग याला बेस्ट ऑप्शन मला असं वाटतं स्टील चॉपिंग बोर्ड, जो लवकरच मी आता घेणार आहे. हा असा डबल साइडेड चिमटा तुम्ही घेण्याच्या विचारात आहात का? आणि जर असाल तर रिव्ह्यू एकदा नक्की ऐका. आता कोणताही पदार्थ तळताना आपण अशा पद्धतीने त्यावर तेल टाकत असतो, पण या चिमट्याची जाळीच एवढी बारीक आहे ना की व्यवस्थित तेल ते त्या पदार्थावर पडतच नाही. आणि तळल्यानंतर देखील ज्यावेळेस आपण या चिमट्याने तो पदार्थ उचलायला जातो त्यावेळेस सुद्धा त्याला व्यवस्थित ग्रीप नाही आहे. म्हणजे डबल साइड का दिली आहे तर तो पदार्थ व्यवस्थित होल्ड करता यावा म्हणून, पण बऱ्याचदा तो पदार्थ या चिमट्यातून सटकतो आणि पुन्हा तेलात पडतो. म्हणजे या चिमट्याचा जो वरचा दांडा आहे ना तो थोडासा शॉर्ट आहे, त्यामुळे व्यवस्थित ग्रीप मिळत नाही. आणि तो पदार्थ आपण जर असा त्या चिमट्यात घट्ट पकडण्याचा प्रयत्न केला तर तो पदार्थ फुटण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे मला असं वाटतं या अशा झाऱ्यापेक्षा आपला साधाच झारा योग्य. आता हे काय आहे बघितल्यावर काही जणांच्या लक्षात आलंही असेल, हा आहे मॉस्किटो किलर लॅम्प. म्हणजे हे बनवणाऱ्यांचं मत असं आहे की हा लॅम्प ऑन केला की मच्छर याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि या ट्रॅपमध्ये अडकतात. पण असं काहीही होत नाही. या कंपनीने सगळ्यांना मूर्ख बनवायचं काम केलेलं आहे आणि त्यातलीच मी सुद्धा एक. फक्त थोडासा आवाज येतो याच्यामध्ये आणि ही अशी लाईट लागते. मच्छर तर काय याच्या आजूबाजूला सुद्धा फिरकत नाहीत, उलट याच्या आवाजाने रात्रीचा आपल्यालाच त्रास होतो. त्यामुळे हे घेण्यात कसलाच फायदा नाही, फक्त तोटाच आहे. हे आहेत सेल्फ अडेझिव्ह प्लास्टिक ऑर्गनायझर्स. तुम्ही जर माझे व्हिडिओज पाहत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की हे ऑर्गनायझर्स मी तुमच्याबरोबर शेअर देखील केले होते. म्हणजे हा जो एक ऑर्गनायझर आहे तो मी असा इथे फ्रीजला एका साईडला लावला होता आणि त्यामध्ये मसाले ठेवले होते. तर हा ऑर्गनायझर मी फार ते फार 4 ते 5 महिने फक्त वापरला असेल, पण नंतर नंतर याला जे इथे स्टिकर्स होते ना ते स्टिकर्स आपोआप गळून पडले आणि हा ऑर्गनायझर सुद्धा त्याच्याबरोबर खाली पडला. त्यामुळे असे सेल्फ अडेझिव्ह ऑर्गनायझर जर तुम्ही विकत घेत असाल तर त्याच्यामध्ये जास्त वजन ठेवू नका. जास्त मी तरी माझे मसाले बॉक्सच होते, जास्त वजनदार नव्हते, पण मे बी फ्रीजची जी साईड असते ती थोडीशी गरम होते, त्यामुळे कदाचित तो लवकर पडला असेल. त्यामुळे असे ऑर्गनायझर्स घेताना शक्यतो सेल्फ अडेझिव्ह ऑर्गनायझर्स घेताना त्याची कपॅसिटी पाहूनच घ्या. जर आणि तरी सुद्धा 2 kg capacity जर दिली असेल तर 1 kg फक्त त्याच्यामध्ये स्टोअर करा, 4 kg दिली असेल तर 3 kg करा, म्हणजे एखादा kg कमीच त्यामध्ये स्टोअर करा, म्हणजे हे ऑर्गनायझर्स जास्तीत जास्त दिवस टिकतील.
तर मग मैत्रिणींनो, या सगळ्या वस्तू तुम्ही जर विकत घेणार असाल तर I hope या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.